या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल दाजीपेठ सोलापूर सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय वेळ बारा ते तीन स्थळ दाजीपेठ सोलापूर अपरिचित सामाजिक संस्था व सी बँक यांच्यातर्फे शंभर मुलामुलींना शालेय साहित्यांचं वाटप अपरिचित सामाजिक संस्था सा व एचडीएफसी बँक अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीनं शालेय साहित्यांचं वाटप मुलांची शाळा मराठी शाळा क्रमांक एकोणतीस भवानीपेठ शाळेतील सर्व मुलांना शालेय उपयोगी शैक्षणिक साहित्य व वा खाऊच वाटप करण्यात या याप्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री गणेश धनवटेसर यांनी शाळेचा इतिहास सांगितलाय व आपण शाळेच्या सुरुवातीला जे शैक्षणिक साहित्य देतात त्यामुळे गरीब गरजू विद्यार्थ्यांना खूप मदत होते असं मत व्यक्त केलं सरस्वती पूजनानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली या कार्यक्रमासाठी एचडीएफसी सिटी हेड अंकुश अंबले रुपेश दुद अंकिता प्रीती प्रकाश पाटील अनिरुद्ध पानसे लक्ष्मण शिंदे विकास इंगळे अमोल धवलशांक प्रमोद हिंगमेरे केसन वाघमारे तसेच अपरिचित सामाजिक संस्थेचे अध्यक्ष मयूर गवते यांनी बँक व जिल्हा परिषद शाळा म्हणजे एक अर्थवाहिनी व दुसरी शैक्षणिक वाहिनी आहे अर्थवाहिनीने गरजू गरीब कुटुंबांना जी मदत करतात त्यामुळे अनेकांचं भविष्य उज्ज्वल होतं असं मत व्यक्त केलं एच डी एफ सी बँकेचे अधिकारी लक्ष्मण शिंदे यांनी शाळेतील जास्तीत जास्त मुलांना स्पर्धा परीक्षेला बसण्यासाठी आवाहन केलं त्यासाठी मुलांना येणारा खर्च कर्मचारी मिळून करू असा शब्द दिला त्यानंतर शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवनाथ माळी यांनी केलं व आभार अविनाश हिंगणेसर यांनी मांडले पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित चौभूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेखींचं कनिष्ठ महाविद्यालय महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत एम एस सी आय टी साडेचार हजार हो रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचे बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबिर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय वक्तृत्व संभाषण आणि मध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था मुलींचे सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन सु बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजे स्वभूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा आमच्या भागाचे काही वैशिष्ट्य आहेत जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिन्यांना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिन्यांना आमच्या इथं मिळत असते आमच्या यशाची गुरुकिली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात पण आमच्या महाविद्यालयामध्ये आम ऐंशी मा मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा एकूण तीन परीक्षा घेतले जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकाळाची परंपरा हे नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचेंच्या शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस